नमस्कार मित्रांनो, सध्या राज्यात तसेच देशात दुधाची मागणी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. अशा परिस्थितीत दूध पुरवठा कमी होत असताना गाई आणि म्हशीच्या दुधाच्या भावात वाढ होणे अपेक्षित असताना एकवीस एप्रिलपासून म्हशीच्या दुधाचा खरेदी दर वाढला आहे. अमूल या दूध कंपनीने म्हशीच्या दूध खरेदी दरात दोन रुपयाची वाढ केलेली आहे. सहा पॉईंट झिरो फॅट आणि नऊ पॉईंट झिरो एस एन एफसाठी आता एकोणपन्नास रुपये प्रति लिटर दर होणार आहे. आजपर्यंत हा भाव अमूलचा सत्तेचाळीस रुपये होता. ही दरवाढ सध्या फक्त अमूल कंपनीने जाहीर केलेली आहे. इतर दूध संघ आणि खाजगी कंपन्या हेही या दरात येत्या चार दिवसात वाढ करणार आहेत. असे असले तरी प्रत्यक्षात दूध उत्पादक शेतकऱ्यांना गाईच्या दुधाची दरवाढ अपेक्षित होती. आपण या चॅनलच्या माध्यमातून सहा एप्रिल रोजीच दरवाढीच्या विषयी अपडेट दिले होते. त्या व्हिडिओमध्ये आपण सांगितले होते की वीस एप्रिलपासून दरवाढ होणार आहे आणि दोन रुपये होणार आहे. तशी माहिती मला मिळाली होती, म्हणूनच अगोदरच व्हिडिओ बनवला होता. पण बऱ्याच जणांनी टीका केली आणि त्यामुळे आता यापुढे अगोदर माहिती देणे चालू ठेवावे की नको याबाबत विचार करतोय. असो, तर दूध उत्पादक शेतकरी राज्यात म्हशीच्या दुधापेक्षा गाईच्या दुधाचे उत्पादन घेणारे जास्त आहेत. त्यामुळे त्या दूध उत्पादकांना अजून थोडा वेळ वाट पाहावी लागणार आहे, कारण गाईच्या दुधाच्या दरात सध्या अजून खूप मोठी वाढ होणार आहे. हळूहळू जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हे दर चाळीस रुपयापर्यंत जाण्याची शक्यता आहे. दूध उत्पादकांनी एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेणे गरजेचं आहे की सध्या गाईची संख्या खूप कमी होत आहे. ती संख्या छुप्या मार्गाने कमी होत आहे आणि या संख्या कमी होण्यामुळे दुधाचे भाव दोन हजार पंचवीसमध्ये तरी पावसाळ्यात सुद्धा कमी होण्याची शक्यता खूप कमी आहे. जर भाव चाळीस रुपयापर्यंत गेला तरी कमीत कमी पावसाळ्यात अडतीस रुपये दर निश्चितच मिळणार आहे. मान्य आहे की सध्या हा व्यवसाय नुकसानीत आहे, पण थोडा धीर धरून व्यवसाय केला तर येणारा काळ हा व्यवसाय फायद्यात राहणार आहे. प्रामुख्याने या व्यवसायात मागील दोन वर्षात नवीन दूध उत्पादकाची संख्या अचानक वाढल्यामुळे आणि पंजाब, हरियाणा, कर्नाटकमधून गाईची खरेदी करून नवीन व्यवसाय सुरू केल्यामुळे दूध उत्पादनात खूप मोठी वाढ झाली होती. त्यामुळे दुधाचे भाव ढासळत गेले. प्रत्येक व्यवसायात चढउतार असतात आणि संकटेसुद्धा असतात, तसेच नफा तोटासुद्धा असतो. पण प्रत्येक व्यवसायात खंबीरपणे जो व्यवसाय करतो तोच टिकून राहत असतो. त्यामुळे दूध उत्पादकांना येत्या दोन महिन्यात त्यांचा व्यवसाय नफ्यात चाललेला दिसेल आणि त्यांना नुकसान होणार नाही अशीच अपेक्षा आहे. धन्यवाद.